आजकाल काय होतं मॅडम की अं, ज्यावेळेस एखादा माणूस जॉब करतो, काम धंदा करत असतो किंवा एखादी महिला असते, तर महिलेमध्ये काय होतं की आज वेळ लवकर मिळाला म्हणून लवकर जेवले, उशिरा मिळाला म्हणून उशिरा जेवले, तर जेवणाच्या वेळा पाळल्या पाहिजेत का?
हम्म. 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 जेवणाच्या वेळा नक्कीच पाळल्या पाहिजेत. जेवणाच्या म्हणजे सकाळपासून नाश्त्यापासून पूर्णतः वेळ पाळली गेली पाहिजे. सकाळी अ, नाश्ता साधारण आठ वाजेपर्यंत झाला पाहिजे. त्याच्यानंतर एक मॉर्निंग ड्रिंक अकरा वाजता वगैरे. जेवणाची वेळ तुमची बारा एकच्या दरम्यान असेल दुपारचं जेवण तर चांगलीच गोष्ट आहे.
हम्म.
आणि सगळ्यात अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळचं जेवण सात ते साडेसात वाजेपर्यंत झालं पाहिजे. तुमचा झोपण्याच्या आधीचा साधारण तीन तास तरी, तुम्ही झोपण्याच्या आधी तीन तास तरी तुमचं जेवण झालेलं असलं पाहिजे. तर ते जेवण पचून मग तुम्ही तुम्हाला झोपही चांगली लागते.
हं.
आणि मुख्य कारण ह्याचं म्हणजे तुम्ही नऊ दहा वाजता जर जेवलायत आणि लगेच तासाभराने झोपलायत तर फॅट डिपॉझिशन जास्त होतं.